आज एक कस्टमर आलं होतं, त्यांना त्यांच्या बेबी शॉवरसाठी ब्लाऊज स्टिच करून घ्यायचा होता आणि त्यांची रिक्वायरमेंट अशी होती की मला त्या ब्लाऊजवरती छान आरीवर्क पाहिजे आणि आई हा पॅच जो आहे तो मला टेम्पररी लावायचा आहे, जेव्हा माझं बेबी शॉवर होईल त्यानंतर तो मला काढता येईल असं लावून द्या. पण प्रॉब्लेम असा झाला की माझी आरीवर्क करणारी फ्रेंड होती ती बिझी होती, सो मी सुई धाग्याने वर्क करायला चालू केले. पहिले मी ब्लाऊज पीस कट करून घेतला आणि त्याला अस्तर जोडून घेतले. दोन इंच शिलाई मार्जिन सोडून चॉकने मी मार्क करून घेतले. सुई घेतली, धागा घेतला आणि सुईमध्ये धागा ओवून धाग्याच्या एंडला मी गाठ मारून घेतली व मेन फॅब्रिकच्या खालून धागा वरती काढला. त्यामध्ये मी ज्या दोन शिलाई मार्जिन आखलेल्या आहेत त्या दोन्हीमध्ये बसतील एवढे मी मणी ओवून घेतले. फॅब्रिक ग्लूने मी तिथे चिटकवून घेतलं व एंडला मी फिट्ट करून घेतली ती जी माळ होती ती, आणि अजून एकदा धागा वरती काढला व त्याच्यामध्ये थोडे मोठ्या साईजचे मणी ॲड करून घेतले. दोन्ही मार्जिनमध्ये बसतील एवढेच मणी मी घेतले आणि ते सुद्धा ग्लूने चिटकवून टाकले. मणी चिटकवल्यानंतर एंडला गाठ मारणे इम्पॉर्टंट आहे. व्हाईट स्टोनची मी चेन आणली आहे, तीसुद्धा मी आता इथे चिटकवून घेणार आहे. ही चिटकवताना खूप सारा ग्लू लावून त्याच्यावरती ही चिटकवायची आहे. याला काही मी सुई धाग्याने टाके मारलेले नाहीत कारण की ही नाही निघणार. स्लीवचं हाफ वर्क करून तर माझं झालेलं आहे, पण हे थोडं ओलं आहे, सो मी आता हे सुकायला ठेवते आहे. आता मी नेकलाईन तयार करणार आहे. ब्लाऊजला मी बोटनेक तयार केलेला आहे आणि त्या बोटनेकचा जो पाठीमागचा राऊंड आहे त्याला मी ऑलरेडी वर्क करून घेतलं आहे. आता फक्त फ्रंट साईड राहिली आहे. त्यासाठी मी तुम्हाला जी स्लीव्जला प्रोसेस सांगितली आहे ना, गाठ मारून घ्यायची, मणी ओवून घ्यायचे, ग्लू लावायचा आणि परफेक्ट कॉर्नर कॉर्नरनी चिटकवायचं, हे मी सगळं आता करते आहे. फक्त इथे काळजी एवढीच घ्यायची की एकदम कॉर्नरने आपल्याला चिटकवायचं आहे आणि एकदम राऊंड शेपमध्ये चिटकवायचं आहे. सो मी आता छोटी छोट्या मण्यांची माळ तर लावून घेतली आहे, आता थोडी मोठ्या साईजच्या मण्यांची पण माळ लावून घेते आहे आणि मला फक्त तीन लाईनच करायच्यात मण्यांच्या गळ्याच्या बाजूनी. एकदम नाजूक अशी मला डिझाईन करायची आहे, सो मी तीनच लाईन करणार आहे. आणि आता हे बघा मी परफेक्ट लावून घेतलं आहे. आता ही मोठ्या मण्यांची माळ लावून झाल्यानंतर मी छोट्या मण्यांची माळ त्याच्या बाजूने लावून घेते आहे. बघा हे किती सुंदर दिसतंय. नेकलाईन माझी आता करून झाली आहे, सो मी आता हे ओलं आहे मग मी सुकायला ठेवते आहे. आता पुढे मी स्लीवचं हाफ वर्क राहिलेलं होतं ते करायला घेते आहे. मला आता या स्लीव्सला लटकन लावायचे आहे, सो मी अर्धा अर्धा इंचावरती मार्किंग करून घेते आहे.
लटकन तयार करण्यासाठी मी हे पिंक कलरचे क्रिस्टल आणले आहेत, त्याला खूप सुंदर अशी शाईन आहे, ते मी एंडला लावणार आहे. लटकन करण्यासाठी सुई घेतली आहे, धागा घेतला आहे, धाग्याच्या पाठीमागे गाठसुद्धा मारली आहे आणि मला एकदम कोपऱ्याच्या इथे लटकन हवं आहे, सो मी एंडला सुई धागा ओवून घेते. आता त्या सुईमध्ये मी फक्त पाचच मणी ओवल्यात, कारण की मला लटकनची साईज थोडीशीच हवी आहे. त्या पाच मण्यांवरती मी आता एक क्रिस्टल ॲड करते आहे आणि आता त्या क्रिस्टलवरती एक मी छोटा मणी ॲड करते. आता मी सुई त्या छोटा मणी सोडून क्रिस्टलच्या आतमधून त्या पाच मण्यांच्या आतमधून बाहेर काढत आहे आणि आता ते मी फिट्ट करणार आहे कापडासोबत. सो हे थोडं लूज राहिलं होतं, सो मी ओढून फिट्ट केलं आहे. एक माझं लटकन तयार झालं आहे. सो मी आता दुसरं लटकन तयार करायला घेते आहे. पहिलं लटकन ज्या टाईपमध्ये मी केलं आहे त्याच टाईपमध्ये मी दुसरं लटकनसुद्धा करते आहे. पाच मणी ॲड करून त्यावरती क्रिस्टल ॲड करायचा, त्यावरती एक छोटा मणी ॲड करायचा, तो छोटा मणी सोडून क्रिस्टलच्या आणि पाच मण्यांच्या आतमधून सुई आतमध्ये घालून कापडासोबत फिट्ट करायचे. आता मला स्लीवच्या हाफ रिकाम्या पोर्शनवरती बुट्टा डिझाईन करायची आहे. त्यासाठी मी सुई घेतली, धागा घेतली, धाग्याच्या एंडला मी गाठ मारून घेतली आणि कापडाच्या आतमधून सुई बाहेर काढली. बाहेर काढलेल्या सुई धाग्यामध्ये मी एक मोठ्या साईजचा मणी ॲड केला आहे आणि आता त्या मणीवरती एक छोट्या साईजचा मणीसुद्धा मी ॲड करते आहे. छोट्या साईजचा मणी सोडून मोठ्या साईजच्या मणीमधून सुई खाली घालतीये मी आणि फिट्ट करून घेतलेलं आहे ते जे दोन मणी होते ते. आणि आता डबल सुई मी वरती काढतीये, त्याच्यामध्ये मला बुट्टा तयार करायचा आहे. सो मी गोल तयार होईल एवढे मणी मी त्याच्यामध्ये ॲड केली आहे आणि गोल शेप तयार करून घेतला आहे. आता जिथून मी सुई वरती काढली होती तिथूनच आता सुई मी खाली घालत आहे. थोडासुद्धा मला गॅप सोडायचा नाही, नाहीतर तिथे मला एका मण्याचा गॅप दिसून येईल. आता मी खालच्या साईडनी गाठ मारून घेते आहे, कारण की ही बुट्टा डिझाईन निघायला नको किंवा हे मणी पडायला नको यासाठी. छान दिसतोय ना माझा बुट्टा, खूप सुंदर अशी तुम्हाला ही डिझाईन करता येते. आता मला हा जो पॅच आणलेला आहे तो बरोबर सेंटरला स्लीवच्या चिटकवायचा आहे. यासाठी मी ग्लू घेतला आहे आणि त्या पॅचला एकदम छान असा ग्लू लावून टाकला आहे आणि सेंटर बघून मी ते चिटकवून घेतले. त्याच्यावरती थोडं मी टॅप केलं कारण की ते निघू नये. आणि हा आहे माझ्या स्लीवचा फायनल लुक. छान झालं आहे ना वर्क? हे बघा, लटकन तर माझं पूर्ण झालेलं आहे आणि पूर्ण झाल्यानंतर हे किती सुंदर हालत आहे. जेव्हा तुम्ही हा ब्लाऊज घालाल तेव्हा तर ते खूप सुंदर दिसेल.
एका स्लीवचे तर लटकन लावून कंप्लीट झाले, पण दुसऱ्या स्लीव्जला अजून मला लावायचे आहेत. सो मी आता ते पटकन पटकन लावून घेते आहे आणि आता माझं थोड्याच वेळामध्ये हे सुद्धा काम कंप्लीट होईल. लटकन तयार करून झाल्यानंतर बॅक साईड जी मी केलेली होती ती सुकली आहे का हे बघून मला त्याच्यावरती काम करायचं आहे. आता ही बऱ्यापैकी तरी सुकली आहे, सो मी आता याच्यावरती काम करू शकते. आता या राऊंडमध्ये मला नेट लावायचं आहे, यासाठी मी थोडासा छोटासाच तुकडा घेतला आहे आणि तो कापडाच्या खाली ठेवून त्यावरती आई हा पॅच मी चिटकवणार आहे. आता मी सेंटर शोधतीये नक्की कुठे लावायचा ते. आणि आता त्या आई पॅचला मी खूप छान असा भरपूरसा ग्लू लावून घेणार आहे, कारण की तो आई पॅच मला निघाला नाही पाहिजे. सो मी खूप सारा ग्लू लावलेला आहे आई ह्या पॅचला. फायनली माझा आता झाला आहे ग्लू लावून. आता ते मी बरोबर सेंटरला चिटकवणार आहे आणि त्यावरती थोडं मी टॅप टॅप करते आहे, कारण की ते निघालं नाही पाहिजे यासाठी. आता ब्लाऊज पीस आणि ते जे मी नेट खाली ठेवलं होतं त्याला मी पिनने टेम्पररी सेट करून घेते आहे, कारण मला तिथे टाके मारायचे आहेत आणि टाके मारताना मला ते हललं नाही पाहिजे, ते वर किंवा खाली साईडला कुठेसुद्धा बाजूला ते हललं नाही पाहिजे. सो मी टेम्पररी हे पिन लावून घेते आहे. आता माझे हे पिन लावून पण झालेले आहेत आणि हे सेंटरला बरोबर छान दिसत आहे. आता मी हे उलटं करून सुई धाग्याने त्याला मी टाके मारून घेते आहे. धाग्याच्या एंडला मी गाठ मारली आहे आणि मला टाके असे मारायचे आहेत की ते नंतर निघालेही पाहिजेत. सो मी मोठे मोठेच टाके मारणार आहे आणि एकदम कडेकडेने मी टाके मारून घेते आहे. आणि हे टाके मारून झाल्यानंतर ह्या जी मी पिन लावलेल्या होत्या त्या मी पिन काढून टाकणार आहे. जेव्हा यांचा हा फंक्शन होईल तेव्हा ते हे टाके उसवून हा पॅच काढू शकतात. सो हा माझा फायनल लुक आहे ब्लाऊजचा. तुम्हाला आवडला की नाही हे मला नक्की सांगा आणि जर तुम्हाला आवडला असेल तर ट्राय करा. Thank you.